हे मंदिर जे बांधलेलं आहे ते तीन राक्षसांनी एके रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. काळभैरवनाथांनी हे मंदिर एके रात्रीत बांधून घेतलेलं आहे राक्षसांकडून आणि त्यांचा संहार केलेला आहे. आणि आपल्याकडे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी ही यात्रा भरते, भूतांची यात्रा. हे काळभैरवनाथांनी त्यांना एक दिवस दिलेला आहे की माझ्या यात्रेनंतर दुसरा जो दिवस राहील तो तुमचा राहील. आणि त्या दिवशी आजही या परिसरामध्ये कोणीही मनुष्य फिरकत नाही बा थोडक्यात. त्यांना.
महाराष्ट्रातील काही गावे ही त्यांच्या वेगळेपणामुळे ओळखले जातात. आजच्या विज्ञान युगात देखील ही गावे श्रद्धा, अंधश्रद्धा यांच्यात न अडकता आपल्या प्रथा व परंपरांचे अगदी प्राणपणाने रक्षण करतात. असेच एक वेगळेपण जपणारे गाव म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील आगडगाव. आपला वारसा मनोभावे कसा जपावा याचा उत्तम परिपाठ असणारे हे गाव म्हणजे इतर गावांसाठी एक आदर्श ठरत आहे असे म्हणले तरी वावगे ठरणार नाही. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी rohan gadekar आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, स्थापत्य, वास्तुशास्त्र व शिल्पकला या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील आगडगाव येथे. नगर शहरापासून साधारण वीस किलोमीटर अंतरावर असणारे आगडगाव. नगरहून जाताना बुऱ्हाणनगर, कापूरवाडीवरून आगडगावला जाता येते. तसेच चांदबिबीच्या महालापासून आठ किलोमीटरवर हे गाव आहे. मुख्य गावापासून पश्चिमेला सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर श्री काळ भैरवनाथांचे पुरातन मंदिर आहे. लांबून प्रारंभी मंदिराचा कळस दिसतो. जवळ गेल्यानंतर जुन्या बांधकामातील हे सुंदर मंदिर नजरेस पडते. मंदिरावर शिलालेख किंवा पुरातन लिखित सामुग्री उपलब्ध नसली तरी हे मंदिर यादव साम्राज्याच्या शेवटच्या कालखंडातील असावे असे मंदिराच्या शैलीवरून वाटते. भैरवनाथांना शिवाचेच रूप मानतात तसा पुराणात उल्लेख आहे. काशीखंडात त्याविषयी एक अध्यायच आहे. शैव परिवारातील एक देवता म्हणून भैरवनाथांचा उल्लेख आहे. शैव आगमनात भैरवांचे चौसष्ट प्रकार सांगितले आहेत. आठ भैरवांचा एक असे त्यांचे आठ वर्ग होतात. या आठ वर्गांचे प्रमुख bhairav अष्टभैरव या नावाने प्रसिद्ध आहेत. याशिवाय kalbhairav, बटुक bhairav हे bhairav नामेही प्रसिद्ध आहे. भैरवनाथाचे मंदिर दक्षिणाभिमुख असून सभामंडप व गाभारा अशी मंदिराची रचना आहे. मंदिर पुरातन असले तर रंगरंगोटी करून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिराच्या समोर सुशोभित दीपमाळा आहे. खालील बाजूस रुंद व रुंदी कमी होत गेलेली आहे. उंच असलेल्या दीपमाळेस वर जाण्यासाठी चार रांगेत दगडी पायऱ्या आहेत. वरच्या भागात दगडी दिवा आहे. मंदिराच्या समोर काही विरगळ व शिल्पावशेष आपल्या नजरेस पडतात.
मंदिराच्या व दीपमाळाच्या मध्ये एक छोटे मंदिर आहे. त्या मंदिरातून पाहिल्यास थेट मूर्ती दिसते. त्यात पादुका आहेत. ज्यांना मंदिरात प्रवेश करता येत नाही पण दर्शन घ्यावयाचे असेल तर तेथूनच दर्शन घेण्याची म्हणजे मुखदर्शनाची व्यवस्था असावी. याबाबत असेही सांगितले जाते की ते चांगदेवांचे मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या वरील भागात तीन राक्षसांची मुंडके आहेत. टपर डोळे, फुगलेले गाल, उंच पिळदार मिशा, मोठा जबडा हे या मुंडक्यांचे वैशिष्ट्य आहे. आगडमल, देवमल व रतडमल अशी त्यांची नावे होती. या राक्षसांनी एकाच रात्रीत देवाच्या आज्ञेवरून हे मंदिर बांधले अशी आख्यायिका आहे. या राक्षसांच्या नावावरून आगडगाव, रतडगाव, देवगाव ही तीन गावेही वसली आहेत. मंदिराच्या सभामंडपाला चार दगडी खांब आहेत. त्यावर उलट्या नागाचे शिल्प कोरलेले आहे. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला या खांबाजवळ लिंबाच्या पाल्यात ठेवल्यास त्याचे विष उतरते अशी भाविकांची श्रद्धा. समोर गाभारा आहे. गाभाऱ्याचा दरवाजा काहीसा लहान आहे, त्यामुळे मंदिरात प्रत्येकाला वाकून जावे लागते. महिलांना गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. गाभाऱ्यात श्री काळभैरवनाथ व जोगेश्वरी यांच्या मूर्ती आहेत. दगडी, घडीव व स्थानबद्ध अशा या मूर्ती हलविता येत नाहीत. मंदिराच्या प्रांगणात लिंबाचा मोठा वृक्ष आहे. त्यास विष्णू किंवा कल्पवृक्ष असे संबोधले जाते. या झाडाखाली उभे राहून अनेक भाविक देवाला नवस करतात. या झाडाचा पाला कडू लागत नाही आणि बहर येतो, परंतु लिंबोळी कधीच येत नाही. मंदिर परिसरात निस्पृह भावांच्या सव्वीस पादुका आहेत. भैरवनाथ देवस्थानाजवळ चैत्रामध्ये यात्रा असते. यावेळी गंगेवरून कावडीने पाणी आणून देवाला स्नान घातले जाते. देवाच्या मानाच्या काठ्यांची यावेळी भव्य मिरवणूक होते. शोभेचे दारुकाम होते. काळभैरवनाथांचा जन्मसोहळा काही आगळा वेगळा असतो. या दिवशी दिवसभर भंडारा कार्यक्रम होऊन रात्री बारा वाजता जन्मसोहळा होतो. भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम यावेळी होतात. गावातील युवकांनी पुढाकार घेऊन येथे विकास कामे सुरू केली आहेत.
हे जे पाठीमागं आपण मंदिर पाहतोय हे मंदिर श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव हे मंदिर आहे. मंदिर फार प्राचीन आहे. मंदिराचा इतिहास तसा फार पुरातन आहे. त्यानंतर मंदिराचे वैशिष्ट्य जे आहे, हे मंदिर जे बांधलेलं आहे ते तीन राक्षसांनी एके रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. काळभैरवनाथांनी हे मंदिर एके रात्रीत बांधून घेतलेलं आहे राक्षसांकडून आणि त्यांचा संहार केलेला आहे. आणि आपल्याकडे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी ही यात्रा भरते, भूतांची यात्रा. हे काळभैरवनाथांनी त्यांना एक दिवस दिलेला आहे की माझ्या यात्रेनंतर दुसरा जो दिवस राहील तो तुमचा राहील. आणि त्या दिवशी आजही या परिसरामध्ये कोणीही मनुष्य फिरकत नाही बा थोडक्यात. त्यानंतर हे जे म- लिंबाचं झाड आहे याचा पाला जर आपण खाल्ला तर तुरट लागतो. असं मानलं जातं की काळभैरवनाथ ज्यावेळेस इथं भ्रमंती करीत होते त्यावेळेस या लिंबाच्या झाडाखाली त्यांनी विश्रांती केलेली आहे. त्यानंतर मंदिराचा इतिहास सांगायचं झालं तर आपल्याकडे जवळपास सव्वीस ते सत्तावीस तर नि निष्प्रभ गाद्या आहेत. तर त्या गाद्यावरून अंदाज काढला जातो की मंदिराचा काळ हा सव्वीसशे सत्तावीसशे वर्षाचा पूर्वीचा असू शकतो. आणि चालू काळामध्ये आपण जवळपास पंधरा वर्षापासून इथं दर रविवारी महाप्रसाद ठेवलेला आहे. हा महाप्रसाद सर्वस्व मोफत दिला जातो आणि हा अन्नदात्यांच्या मार्फत हा महाप्रसाद दिला जातो. हा महाप्रसादाचा मेनू आहे बाजरीची भाकरी, आमटी, कांदा, लिंबू, जोडीला भात आणि हिरवा मिरचीचा ठेचा हा आपल्याकडं मेनू चालतो. अशा का देवस्थानची ट्रस्ट कमिटीने हा मेनू ठेवलेला आहे. हाच मेनू जवळपास पंधरा वर्षापासून आपण चालवत आहोत. त्यानंतर मंदिराची मूर्ती जी आहे ही स्वयंभू मूर्ती आहे. ही काय बनवलेली किंवा तयार केलेली मूर्ती नाही आहे, ही स्वतःहून तयार झालेली मूर्ती आहे. याला स्वयंभू मूर्ती असे म्हणतात.
राक्षसांनी बांधलेले मंदिर, भुतांची जत्रा, आमटी भाकरीचा प्रसाद व श्रद्धा अंधश्रद्धेच्या पलीकडे जाऊन ग्रामस्थांनी मनोभावे जपलेला हा ठेवा असे अनेक वेगळेपण जपणाऱ्या आगडगावला एकदा तरी अवश्य भेट द्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.